पण आता कोकण म्हटल्यावर आपण खूप गोष्टी ऐकलेल्या असतात लहानपणापासून. काही प्रँक्स केलेत, घाबरवलेत कोणाला ठरवून?
नाही नाही, मी ऍक्टिंगच करायचो. त्याने जेवढे लोक घाबरतील तेवढे घाबरतील. म्हणजे
नमस्कार, मी मधुरा शिधये आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. 5 जानेवारीला panchak आपल्या भेटीला येतोय आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आहेत पंचकमधले कलाकार. हॅलो,
हॅलो.
हॅलो, मस्त मजेत, छान आहेत.
कसे आहात सगळे?
घरी माझ्या कोण कोण आहे तुला सांगतो. आम्ही सगळे लहानपणा कसे असणार, आम्ही छानच आहोत.
आज ट्रेलर बघितल्यावर तर अजूनच छान.
आज फायनली ट्रेलर लॉन्च झालाय, तुम्ही पहिल्यांदाच बघितलात. एक काय कसं वाटलं? एक वाईब होती आणि आज साक्षात माधुरी दीक्षित मॅम होत्या सगळ्यांबरोबर आणि एक वेगळी वाईब होती, आज माहोल वेगळा होता. कसं वाटलं बघून?
ऑफकोर्स मजा आली. खूप काय काय शूट करतानाच्या गोष्टी आठवल्या. हा सीन कसा केला होता, हा कुठे झाला होता, हा कधी झाला होता, ह्याचे किती टेक झाले होते, अशा अनेक गोष्टी आठवल्या. आणि अर्थातच ते आता सगळं जे एकत्र होऊन प्रेक्षकांच्या समोर आलंय ते काय दिसणार आहे याची उत्सुकता तुमच्याबरोबर आम्हालाही होती. कारण मी पण पहिल्यांदा पाहिला ट्रेलर पहिल्यांदा पाहिला.
ट्रेलर पहिल्यांदा हो.
आणि आपण आता असं अपेक्षा करूया की ह्या लोकांना आवडेल आणि चित्रपटाला येतील लोक.
डेफिनेटली. बरं नंदिता, सहकुटुंब सहपरिवार नंतर पुन्हा एकदा सगळ्यांना सहकुटुंब हसवायला येतेस, काय सांगशील?
मी खूप एक्सायटेड आहे की ही फिल्म फायनली रिलीज होते, कारण की ही इतकी जवळची फिल्म आहे. असं फारच मज्जा केलेली आहे आम्ही आणि मुळात फिल्म इतकी सुंदर आहे. सो मी खूप एक्सायटेड आहे की ती रिलीज होते आणि मी प्रेक्षकांचा रिस्पॉन्स कसा असेल, कारण आम्ही स्वतः जेव्हा पिफला बघितलेली तेव्हा आम्ही हसून हसून मेलेलो, कारण की एकतर मध्ये खूप ह्या शूट केल्यानंतर मध्ये खूप काळ गेला. सो फायनली जेव्हा खूपच
खूप म्हणजे 2.25 वर्ष जिथे
हो, म्हणजे ते झालं, ते होतच राहतं.
<laughs> हिला बाळ झालं आणि त्याच्यात ते मोठं झालं. हो.
म्हणजे त्याच्यात ते मोठं झालं म्हणजे म्हणजे ही काय आयडिया आहे.
होतच राहतं. सो
पण 2.5 वर्षाचा काळ म्हणजे बघ ना तू, कारण आम्ही त्या 2 पॅन्डेमिकच्या मध्ये ती शूट केली होती आणि त्याच्यानंतर पुन्हा ते वर्ष 1.5 वर्ष पॅन्डेमिकमध्ये गेलं.
हो.
त्याच्यानंतर वर्षभर मला वाटतं त्याची प्रोसेस म्हण, कदाचित त्या सिनेमाचं काम राहिलं असेल, जयंत आणि राहुल त्याच्यावर काम करत होते, what ever, पण it is much awaited film. आणि आम्हाला सगळ्यांना असं वाटत होतं की अरे ही चांगली फिल्म झाली आहे. आणि मग गेल्या वर्षी जेव्हा ती पिफमध्ये दाखवली त्याच्यानंतर असं वाटत होतं की आता लवकरात लवकर व्हावी, पण आता मुहूर्त लागला 2024.
आणि पिफला स्टँडिंग ओवेशन होता आम्हाला आणि आम्ही स्वतः एवढे भारावलो होतो फिल्म बघून की अरे किती अर्थात
हो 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 हो. साधारण आम्ही विसरलेलो की आपण या फिल्म मध्ये काम केलं आणि आम्ही ऑडियन्सवर अच्छा हो का <laughs> अशीच रिॲक्शन होती.
आणि हो. सो मजा आली होती आणि आजही ट्रेलर बघून तेवढेच एक्सायटेड होत, कारण की जी फिल्म आम्ही पाहिली आहे ती फिल्म अतिशय योग्यपणे त्याचं ट्रेलर तुमच्यासमोर दिसणार आहे, म्हणजे आता दिसेलच लगेच.
येस,
आणि फिल्म 100% बघा, कारण की फॅमिलीबरोबर जाऊन रिलॅक्स आणि रिलीफ मिळेल तुम्हाला रोजच्या ह्याच्यामधून, अशी फिल्म आहे.
नक्कीच.
सगळ्यांनी फार सुंदर कामं केलेत, खरंच सुंदर कामं केलेत.
आणि
म्हणजे मी मगाशी म्हणालो तसं की हिचा तो तुला आठवत असेल तर ती पुढे तो मोठा सीन करते, काय सीन केला होता तिने आणि आम्ही सगळेजण असे Stun झालो होतो की अरे ह्याची रिहर्सल वेगळी होती आणि
Thank you.
हो, हो, हो.
हिचा परफॉर्मन्स किती वेगळा आहे. सो ह्याची जी मजा आहे, मी मगाशीपासून म्हणजे म्हणत होतो ना सगळ्यांशी बोलत असताना की ह्याची जी मजा आहे ती जास्त आहे की मला ह्याच्याकडनं हे मिळालं. ही म्हणजे
Definitely.
शिकायला मिळालं प्रत्येक.
हां, म्हणजे हिनी तो सीन परफॉर्म करताना आम्ही शॉटमध्ये होतो ना, तर भरपूर मोठा सीन होता तिचा,
किती मिनिटाचा होता?
मोठा सीन होतो.
खूप मोठा सीन होता आणि ती दमली तो सीन करत असताना. तो तिला जे म्हणायचं
तो फिजिकली दमवणारा सीन
मला ते आठवायलाच लागलं होतं,
दमवणारा सीन होता
होता.
शूटच आठवायला लागलं एकदम.
आणि त्याची रिहर्सल आणि त्याचा परफॉर्मन्स
बरं, आणि त्याच्या आदल्या रात्री ते माझं जाणं येणं मुंबईहून एका रात्रीत वगैरे धमाल आली.
ते सगळं झालं होतं.
म्हणजे
पण
काय झालं होतं?
मी पोचले मुंबईत आणि परत यावं लागलं वगैरे अशी सगळी गडबड झाली होती, पण मजा आली ओव्हरऑल.
नाही म्हणजे पण दिस is something की ज्याच्यात तुम्ही कामासाठी एकमेकांकडे बघता की अरे क्या बात आहे, ह्यानी मला हे,
आणि असे प्रत्येक जणाचा प्रत्येक सीन, प्रत्येक लाईन असं हा असं होतं.
तर मजा येते.
बरं, कोकणामध्ये सिनेमा शूट झालाय. कोकणात गेल्यानंतर एक सगळ्यात आधी लहानपणी एक थोडं मागे गेल्यावर एक म्हणतो ना की आठवतात आपल्याला खूप गोष्टी लहानपणीच्या असतात. काय एक पटकन आठवलं कोकणामध्ये गेल्यावर तिथल्या वातावरणात?
काय आठवणार, आंबे, प्रश्नच नाही, आंबे.
आंबे, मासे, लाल डब्बा.
हा, मासे माझ्यासाठी नाही, कारण
<laughs> हो,
मासे मासे
मी हा ही मासे
मासे,
मासे.
बाकी
माश्यांना पर्याय नाही.
पर्याय नाही.
त्यामुळे मी
त्यामुळे सेटवरती वगैरे व्हायची मेजवानी मासे वगैरे?
म्हणजे म्हणजे
मला प्रश्नच नाही. धमाल, आम्ही स्वयंपाक केला स्टेटवर, सगळी धमाल केली.
आणि तेव्हा रात्रीचा खेळ झालेचं पण शूट चालू होतं. सो आमचे मित्र पण सगळे तिकडे होते.
हो हो हो
सो एक दिवस सुहास शिरसाट जो आहे आमचा मित्र, तो मालवणला जाऊन सगळ्यांसाठी एवढे मोठे
करेक्ट.
क्या बात आहे.
फिश घेऊन बनवून आम्हाला रात्रीचा
मला आठवत आहे एक
हो, ट्रीट होती.
खेळवाल्यांकडून ट्रीट वगैरे असं होतं.
हो
दिवस संजय जाधव सेटवर आले होते,
मजा आली.
हो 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 हो, तो काहीतरी
कारण तो काहीतरी नवीन सिनेमाचा काहीतरी त्याच्या लोकेशन रेकीसाठी आला होता तो. सो धमाल होती, धमाल होती.
धमाल धमाल होते, खरंच धमाल.
धमाल म्हणजे एकत्र काम करण्याची धमाल. पुन्हा मी तेच सांगायचा प्रयत्न करतोय, धमाल is not की आम्ही ह्याचीच मजा केली आणि मी हेच करत होतो. काम एकमेकांबरोबर इनरिचिंग अनुभव होता. म्हणजे माझ्यासाठी भारती मावशीबरोबर काम करणं, माझ्यासाठी दिलीप काकांबरोबर काम करणं, अर्थातच सतीश काकांबरोबर काम करणं, त्यांचे व्ह्यूज, ही सगळी नवीन म्हणजे माझ्यापेक्षा थोडीशी एक पिढी पुढचे असं म्हणू आपण, त्यांचा कामाकडे बघण्याचा ॲटिट्यूड, दृष्टिकोन, what ever, त्यांनी फार मजा आली.
मला तर खरं तर म्हणजे जेव्हा मला जयंतने या फिल्मबद्दल सांगितलं, मला खूप दडपण आलेलं की एवढी कास्ट आहे, त्यात भारती मावशी, दिलीप सर, सतीश सर आणि सगळे एवढे दिग्गज नट, म्हटलं म्हणजे कसं होणार आहे आणि मुळात एवढे ॲक्टर्स एकत्र आल्यावर काय होणार आहे की कसं काय, कोण कसं असेल. पण म्हणजे सगळे भेटल्यानंतर जो पहिल्या दिवसापासून धिंगाणा सुरू झालाय की त्यामुळे इतके छान जेल झाले, त्यामुळे मला वाटतं काम करणं जास्त सोपं झालं. आणि अर्थात ह्या तिघांकडनं इतकं शिकायला मिळालं.
तसे घाबरून असायचं हिला ते ती तिघही जण हिला घाबरून असायचे.
अंड्यावर अंड्यावर <laughs> अंड्याबरोबर मी, अंड्या माझ्या ऑपोजिट होता आणि मला इतकं एक ते वेगळं थ्रिल होतं की बापरे, आनंद इंगळे आपल्या ऑपोजिट आहे. हो, आणि पण इतकी मजा आली नाही खरंच, म्हणजे नुसते ॲक्शन रिॲक्शन्सवर खेळण्यात जी मजा आहे ती अंड्याकडनं शिकावी खरंच.
ऑफकोर्स.
आणि टायमिंग की it is fantastic. आणि असं प्रत्येकाचं मी सांगते काय, जी जी माणसं आहेत तर प्रत्येक माणूस एक फ्लेवर घेऊन येतो त्या फिल्मला, त्यामुळे त्याची जास्त तो खुलतो जास्त सिनेमा.
तुला आठवत असेल आपल्या दोघांचा एक सीन होता, चॉकलेट आणि तू चिडलेली असतेस तो सीन.
हो हो हो
हो,
त्या सीनमध्ये
हो हो.
गोड सीन आहे तो.
आम्हाला फार दोघांना एकमेकांच्या कामाविषयीची गंमत आली. काही न बोलता दोन मुमेंट होल्ड करायचं होतं असं म्हणूया आपण. तर को ॲक्टर बरोबरचं काम तुम्हाला यावं लागतं म्हणतात ना, की तुला समजावं लागतं की आत्ता काय चालू आहे मनात. तर ते फार मजा आली, म्हणजे ते एकमेकांबरोबर गिव्ह अँड टेक करताना मजा आली. Thank you.
क्या बात है! बरं, कोकण होतं, रात्रीचं घ्यायचं शूट चालू होतं म्हणतेस तू आणि मला असं मगाशी बोलता-बोलता मी ऐकलं की तुम्ही खूप गप्पा मारल्या, धमाल केली, सरांच्या रूममध्ये जाऊन सगळेजण बसायचात. बरं, पण आता कोकण म्हटल्यावर आपण खूप गोष्टी ऐकलेल्या असतात लहानपणापासून. काही प्रँक्स केलेत? घाबरवलत कोणाला? ठरवून?
नाही नाही, मी ऍक्टिंगच करायचो. त्याने जेवढे लोक घाबरतील तेवढे घाबरतील. म्हणजे आणि अगं आम्ही सगळ्यांनीच आम्हाला ऍक्टर, आम्हाला ऍक्टिंग येते म्हणून आम्ही निर्माता दिग्दर्शकाला नाही का फसवलं? अजून काय फसवायचं आहे? पण त्यांनी पण आम्हाला डायरेक्शन येतं म्हणून फसवलं, त्यामुळे आम्ही फिट्टम पाठ, फार काही नाही. Thank you.
फक्त गप्पाच झाल्यात, प्रँक्स नाही झालेत काही कोणासोबत. तर तुमच्या कॅरेक्टर्सबद्दल मी मुद्दाम काही विचारत नाही, कारण ते फिल्ममध्ये जाऊन ते बघण्यात मजा आहे. पण जाता जाता एक सगळ्यांना अपील करायचं असेल तर काय सांगाल?
Of course 5 तारखेला नवीन वर्ष सुरुवात, जानेवारी, 5 जानेवारी चित्रपटगृहामध्ये जाऊन हा चित्रपट बघा. मी सगळ्यांना प्रत्येक वेळा सांगतो तसं की खरंच तुमच्यामुळे उमेद मिळते कुठल्याही निर्मात्याला, कुठल्याही दिग्दर्शकाला. तुम्हाला जर चांगला मराठी सिनेमा, जेव्हा आपण असं म्हणतो की काही मराठीमध्ये फार अलीकडे बरेच सिनेमे येत नाहीत, तर आपण जर जाऊन चित्रपटगृहामध्ये सिनेमा, मराठी सिनेमा जाऊन पाहिला तर ते धाडस चांगले सिनेमे करणं, चांगले सिनेमे बनवणारी टीम नक्की आहे.
टीम.
चांगले दिग्दर्शक आहेत, चांगले लेखक आहेत, चांगले नट आहेत, चांगले निर्माते आहेत. पण ते पाठबळच तुमच्याकडनं मिळालं नाही तर तुमच्यापर्यंत ते पोचू शकणार नाही. आणि त्याच्यासाठी आता OTTवर येईल तोपर्यंत मी थांबते आणि मग नंतर बघते ह्या करण्यापेक्षा प्लीज अगदी सगळ्यांना मनापासून विनंती आहे, हा एकतर्फी व्यवहार नाही आहे. जसं आम्हाला तुमच्यापर्यंत पोचायचं असतं तसं तुम्हालाही चांगलं मनोरंजन हवं असतं, सकस काहीतरी हवं असतं आणि ते बघण्यासाठी म्हणून मी तुम्हाला एकच सांगेन की हा चित्रपट चित्रपटगृहामध्ये जाऊन पाहिलात तर तुमचा तुमचे पैसे नाही, तुमचा वेळ वसूल होईल आणि पैशापेक्षा वेळ जास्त महत्त्वाचा आहे अलीकडे.
आणि
क्या बात!
Thank you.
he film Pause करून बघण्यासारखी नाहीये, मध्ये मध्ये पॉज करून. तो एक्सपिरियन्स तुम्हाला थिएटरमध्येच जाऊन घेणं गरजेचं आहे. सो प्लीज 5 जानेवारीपासून थिएटरला नक्की जा.
Yes, thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा. Thank Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.